पुन्हा 10 जानेवारीच्या सकाळी आता 10 वाजलेले आहे. 10 वाजता आपण पाहू शकता की गाडगेनगर पंचवटी चौकामध्ये दोन ट्रॅव्हल थांबवण्यात आलेला आहे. अमरावती जिल्हा वाहक चालक समिती कृतीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि गावामध्ये जाणाऱ्या ट्रॅव्हल्सला थांबवण्यात आलेलं आहे. पंचवटी चौकातील हे दृश्य आहे आणि या चौकात पंचवटी चौकामध्ये मोठ्या प्रमाणात आता घोषणाबाजी सुद्धा केली जात आहे. काय आपण ट्रॅव्हल थांबवण्यात आली, काय सांगाल?
दादा, असा आहे की हा हिट_एंड_रन जो कायदा आहे तो लागू झालेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक चालकांनी आणि प्रत्येक मालकांनी सहभाग द्यावा आणि प्रत्येक चालकाची इच्छा असताना जर मालक लोक गाड्या चालवत असतील तर आपल्याला ते मंजूर नाही आहे. लोकांना त्रास होऊन राहिला याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण विषय तसा नाही आहे. लोकांना जरी त्रास होऊन राहिला आहे पण या कायद्याचा सरकारने थोडासा पुनर्विचार करावा आणि पुनर्विचार करून आम्हाला न्याय द्यावा. कारण एक चालक जर 10 वर्ष आतमध्ये गेला तर त्याच्या परिवारांनी कुठे चालावं?
प्रशासन म्हणतात की अद्यापर्यंत हे कायदा अंमलात आला नाही.
त्यांनी तसं आम्हाला लेखी लेटर द्यावं आणि चर्चा करावी. आमची जे काही बॉडी असेल, जे काही वरिष्ठ असतील त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि मग त्या कायद्यामध्ये काय तरतूद होऊ शकते ते त्यांनी आम्हाला कळवावं.
दिल्लीतील सर्वात मोठ्या संघटनेने हा जो आंदोलन आहे, संप आहे, रद्द केल्याचं माहिती मिळाली आहे आणि आपण इकडे आंदोलन करत आहात.
दादा, आम्हाला लेटर पाहिजे, लेखी पाहिजे. मी तुम्हाला काही म्हणेल त्याला काही अर्थ नाही आहे. जर लेखी असेल तर त्याला आपण मानू आणि तुम्ही पण मानाल.
तर सगळं आपलं लक्ष जात असेल तर पुन्हा आपण दुसरीकडे पाहा तर दोन्ही टावर थांबवण्यात आले आहे. एक टावरला समोर जाऊ देण्यात आलं आहे आणि याच टावर्स मधील प्रवाशांना आता उतरण्यात येणार आहे. अमरावती शहरातील पंचवटी चौकामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक चालक संघटनेने आंदोलन पुकारले आहे आणि बंदचा जो इशारा दिला होता तो बंदचा संमिश्र प्रतिसाद सुद्धा अमरावती शहरात दिसून येत आहे. अनेक वाहन चालक पंचवटी चौकामध्ये दाखल झाले आहे आणि अद्यापर्यंत पोलीस सुद्धा या ठिकाणी दाखल तर झाले नाही. अचानक काही वेळामध्ये अनेक वाहन चालक दाखल होणे आणि घोषणा करून ट्रॅव्हल्स थांबवणे आणि या ट्रॅव्हल्समध्ये सर्व प्रवाशांना आता अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. बाहेर गावी जाणाऱ्या अनेक प्रवाशांना आता गावाला कसं जायचं हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. पंचवटी चौकातील दृश्य हा आणि अनेक चालकांनी आंदोलन पुकारल्याने वातावरण आता विस्कळीत होणार का हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कॅमेरामॅन मोहन शुक्रवार शिंगारे, पात्रा सिटी न्यूज, अमरावती.
हिट अँड रनच्या कायद्याच्या विरोधात आता अमरावती शहरातील अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने पूर्ण आंदोलन पेटले आहे. आता या इरविन चौकापासून राजकमल चौकापर्यंत थेट संपूर्ण चालक दाखल होणार आहे. दोन ठिकाणी ट्रक ट्रॅव्हल्स अडवण्याचा प्रयत्न केला आहे, निषेध व्यक्त करण्यात आला आहे आणि आता पुन्हा संपूर्ण चालक राजकमल चौकाच्या दिशेने रवाना झालेला आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त सुद्धा आपण पाहत आहात. क्यूआरटी पथक सुद्धा दाखल झालेलं आहे. आता या आंदोलनाला कोणतं वळण लागेल, याच आंदोलनामार्फत अमरावती शहरामध्ये ट्रक ट्रॅव्हल्स बंद होईल का, की पुन्हा याच निर्णयाकडे आता पोलीस प्रशासन कोणत्या नजरेकडे पाहणार आहे, कोणत्या दिशेने कारवाई करतील हे आता पाहावे लागणार आहे. आणि नेमकं खरोखर अमरावती शहरामध्ये याच कायद्याच्या विरोधात तीव्र आक्षेप आणि निषेध व्यक्त केला जात आहे. इरविन चौकामध्ये आपण पाहत आहात, हे दृश्य इरविन चौकातील आहे. या चौकामध्ये आता वाहने अडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने आंदोलन पेटलेलं आहे. इरविन चौकातील चारही बाजूने जाणारे वाहने बंद करण्याचा प्रयत्न केला आहे, करण्यास सुरुवात झालेली आहे. एकीकडे पोलीस प्रशासन, क्यूआरटी पथक सुद्धा दाखल झालेलं आहे. आता नेमकं याच आंदोलनामध्ये कोणता सूर निघतोय हे आता पाहावं लागत आहे. हे दृश्य पाहू शकता इरविन चौकातून हिट अँड रन कायद्याच्या विरोधात शेकडो चालकांचा आक्षेप, निषेध.
असा कसा होत नाही? झाल्याशिवाय राहत नाही. ड्रायव्हर एकता.